नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेवरती काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न, महाराष्ट्राच्या विधानसभेत किती सदस्य आहेत आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य विधिमंडळ आहे, महाराष्ट्रामध्ये राज्य विधिमंडळ आहे. ह्या राज्य विधिमंडळामध्ये एक आहे विधानसभा आणि दुसरा आहे विधान परिषद. तर बघा, विधानसभेमध्ये एकूण सदस्यांची संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधान परिषदेमध्ये एकूण सदस्यांची संख्या आहे अठ्ठ्याहत्तर आणि ह्या दोन्हीमध्ये मिळून एकूण सदस्यांची संख्या ही तीनशे सहासष्ट इतकी आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला प्रश्न काय विचारला होता, तर महाराष्ट्राच्या विधानसभेत किती सदस्य आहेत? तर महाराष्ट्राच्या विधानसभेत विचारले बघा, फक्त विधानसभेत विचारले म्हणून सदस्य संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. तर पर्यायामध्ये बघा, पर्याय क्रमांक दुसरा बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्यसभेत नामनिर्देशित सदस्यांची संख्या जास्तीत जास्त किती आहे? तर बघा, राज्यसभेत विचारले, तर बघा राज्यसभेमध्ये एकूण सदस्य हे दोनशे पन्नास इतके असतात जास्तीत जास्त. या दोनशे पन्नासपैकी दोनशे अडोतीस सदस्य हे निर्वाचित असतात. दोनशे अडोतीस सदस्य निर्वाचित असतात, तर बारा सदस्य हे नामनिर्देशित असतात. तर या बारा सदस्यांना नामनिर्देशित कोण करतं? तर राष्ट्रपती करतात. बघा राष्ट्रपती. आणि बारा सदस्य कोणकोणत्या क्षेत्रातून असतात? तर बघा, एक असते कला, दुसरं असते साहित्य, त्यानंतर आहे समाजसेवा आणि त्यानंतर आहे विज्ञान. ह्या चार क्षेत्रातून राष्ट्रपती बारा सदस्यांना राज्यसभेमध्ये नामनिर्देशित करतात. तर बघा पर्याय बघा, पर्याय क्रमांक पहिला बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे आपल्याला विचारले. बघा, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद मिळून महाराष्ट्राची कार्यकारिणी तयार होते. पुढचं विधान दिलंय, विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही. तर बघा दुसरं विधान आपण पहिल्यांदा बघू, विधान परिषद. विधान परिषद हे एक स्थायी सभागृह आहे. स्थायी सभागृह म्हणजे हे कधीच विसर्जित होत नाही, कधीच विसर्जित होत नाही. त्यानंतर या विधान परिषदेमध्ये सदस्य जे असतात त्यांचा कार्यकाल हा सहा वर्ष असतो सदस्यांचा. तर पहिलं विधान काय दिलं तर बघा, महाराष्ट्राची कार्यकारिणी राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद मिळून तयार होते. तर बघा महाराष्ट्रामधील कार्यकारी विभाग, कार्यकारी विभागामध्ये काय काय येतं बघा आपण. पहिलं आहे राज्यपाल, दुसरे आहेत मुख्यमंत्री, तिसरे आहेत मंत्रिमंडळ आणि चौथा आहे महाधिवक्ता.
तर बघा, पहिलं काय, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिपरिषद मिळून महाराष्ट्राची कार्यकारिणी तयार होते. तर बघा, राज्यपाल, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री आणि महाधिवक्ता ह्या चारींचं मिळून कार्यकारिणी तयार होते. म्हणजे तीन दिलेत, म्हणजे पहिलं पण बरोबर आहे. आणि दुसरं पण विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही, दुसरं पण बरोबर आहे. तर बघा, पर्यायामध्ये दोन्ही एक आणि दोन बरोबर आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे? तर बघा, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हा राज्यपालांचा आहे. हा अधिकार कलम एकशे चौऱ्याहत्तरमध्ये दिलेला आहे. तर बघा, एकशे चौऱ्याहत्तर कलमानुसार राज्यपाल हे अधिवेशन बोलावू शकतात. बघा, बोलावू शकतात, तसेच ते स्थगित करू शकतात, तसेच ते विसर्जितही, संपूर्ण विधिमंडळ हे विसर्जितसुद्धा करू शकतात. म्हणून आपले जो उत्तर पहिला पर्याय बरोबर आहे, राज्यपाल. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार हा राज्यपालांचा आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती लागते आपल्याला विचारले. तर बघा, आपण हे संपूर्ण वयोमर्यादा बघू. बघा, पहिल्यांदा किमान वय, त्यानंतर निवडणूक कोणती आहे बघा. बघा, किमान वय वर्ष एकवीस असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तो निवडणूक लढवू शकतो. किमान वय जर त्याचं पंचवीस असेल तर तो विधानसभा आणि लोकसभा याची निवडणूक लढवू शकतो. तसेच जर त्याचं वय तीस वर्ष असेल तर तो विधान परिषद आणि राज्यसभा याच्या निवडणुका तो लढवू शकतो. त्याचप्रमाणे जर उमेदवाराचं वय पस्तीस वर्ष असेल तर तो राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या पदाची निवडणूक लढवू शकतो. तर बघा, आपल्याला काय विचारलं होतं, भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर बघा, राष्ट्रपती होण्यासाठी तर राष्ट्रपती पस्तीस वर्ष, म्हणजे पर्यायामध्ये पर्याय क्रमांक पहिला बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली? तर बघा, मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेच्या भाग चार ए मध्ये मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत. त्याचं कलम आहे एक्कावन्न ए. ह्याच्यामध्ये एकूण मूलभूत कर्तव्य अकरा आहेत. या अकरापैकी दहा ही बेचाळीसावी घटना दुरुस्ती बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरनुसार जोडलेले आहेत. तर अकरावं जे मूलभूत कर्तव्य आहे ते शहाऐंशीवी घटना दुरुस्ती शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोननुसार जोडलेलं आहे. तर ही बेचाळीसावी घटना दुरुस्तीनुसार जी मूलभूत कर्तव्य जोडली गेली होती ती समिती होती स्वर्णसिंग समिती.
एकोणीसशे शहात्तर. तर आपल्याला प्रश्न बघा काय विचारला होता, खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्य जोडण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा. पुढचा प्रश्न बघा आता, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ आहेत आपल्याला विचारले. तर बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण मत मतदारसंघ हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. ह्या दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सर्वात जास्त विधानसभा मतदारसंघ हे मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. मुंबई उपनगरमध्ये एकूण सव्वीस मतदारसंघ आहेत. तर सर्वात कमी सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण विधानसभा मतदारसंघांची संख्या ही तीन आहे. तर प्रश्न काय होता बघा, कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ आहे? तर पर्याय क्रमांक तिसरा बरोबर आहे, सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे आपल्याला विचारले. तर बघा, विधान परिषदेचे कामकाज सभापतींच्या नियंत्रण आणि मार्गदर्शनाखाली होते. दुसरं विधान दिलंय, एका विशिष्ट संख्येने सदस्य दर चार वर्षांनी निवृत्त होतात आणि या रिक्त जागी नव्याने निवडणुका घेऊन पुन्हा भरल्या जातात. तर बघा, विधान परिषदेमध्ये विधान परिषद सभापती हे विधानसभेचे नियंत्रण आणि मार्गदर्शन करतात, त्यामुळे पर्याय क्रमांक विधान क्रमांक एक बरोबर आहे. त्यानंतर दुसरं विधान काय दिले बघा, दर चार वर्षांनी. तर बघा, विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे आणि या स्थायी सभागृहामधील सदस्य यांचा कार्यकाल हा सहा वर्षे इतका असतो. हे सदस्य दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि या रिक्त जागा नव्याने निवडणुका घेऊन भरल्या जातात. म्हणजे ह्याचा ह्याच्यामध्ये बघा इथे काय दिले तर दर चार वर्षांनी दिले, त्यामुळे हे पर्याय विधान दुसरं चुकीचं आहे. तर बघा, पर्यायामध्ये केवळ एक बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा आता, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदांतर्गत भारतीय निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आली आहे? तर बघा, भारतीय निवडणूक आयोग भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली होती. आणि या भारतीय निवडणूक आयोग हा भारतीय संविधानामध्ये भाग पंधरामध्ये कलम तीनशे चोवीस या अंतर्गत आहे. तर बा पर्यायामध्ये निवडणूक आयोगाची तर तरतूद कोणत्या अनुच्छेदांतर्गत करण्यात आलेली आपल्याला विचारले. तर बा अनुच्छेद किती? तीनशे चोवीस. पर्याय क्रमांक दुसरा बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा आता, भारतातील एकूण किती राज्यात द्विसदनीय विधानमंडळ आहे आपल्याला विचारले. तर बघा, राज्य विधिमंडळ बघा राज्य विधिमंडळ म्हणजे ह्याच्यामध्ये दोन भाग येतात, एक येतं विधानसभा आणि दुसरं येतं विधान परिषद.
विधान परिषद सध्या महा देशातील एकूण सहा राज्यांमध्ये आहे. बघा, सहा राज्य ती कोणकोणते आहेत बघा. पहिलं आहे महाराष्ट्र, दुसरं आहे कर्नाटक, तिसरं आहे तेलंगणा, चौथा आहे आंध्र प्रदेश, पाचवा आहे उत्तर प्रदेश आणि सहावा आहे बिहार. तर बघा, भारतातील एकूण किती राज्यात द्विसदनीय विधानमंडळ आहेत? तर भारतातील एकूण सहा राज्यांमध्ये द्विसदनीय विधानमंडळ आहेत. तर त्या सहा राज्य कोणकोणते आहेत बघा, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार. आणि विधानसभा विचारलं तर विधानसभा एकूण तीस राज्यांमध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीचा भाग आहे, भाग नाही, नाही म्हणून विचारले. तर बघा, राज्य शासन व्यवस्था कशी असते आपण बघू. राज्य शासन व्यवस्थेमध्ये तीन विभाग असतात. पहिला असतो कार्यकारी विभाग, त्यानंतर दुसरा असतो कायदेमंडळ आणि तिसरा असतो न्यायमंडळ. तर बघा, कार्यकारी मंडळामध्ये कोण कोण असतं आपण बघू. कार्यकारी मंडळामध्ये असतो राज्यपाल, त्यानंतर मुख्यमंत्री, त्यानंतर मंत्रिमंडळ, त्यानंतर महाधिवक्ता आणि कायदेमंडळ. बघा, ह्या कायदेमंडळालाच विधिमंडळ असे सुद्धा म्हटलं जातं. तर ह्या बघा, विधिमंडळामध्ये एकूण कोण कोण असतं आपण ते ब-, पाहू. बघा, ह्याच्यामध्ये राज्यपाल, विधानसभा आणि विधान परिषद हे असतात. तर न्याय न्यायमंडळामध्ये काय काय असतं बघा, उच्च न्यायालय, इथं महाराष्ट्राबद्दल विचारले स्पेसिफिक म्हणून बघा उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय. आपल्याला प्रश्न विचारला होता महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीचा. तर बघा, कार्यकारिणीमध्ये काय काय येते, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आणि महाधिवक्ता. तर बघा काय दिले, मंत्रिपरिषद, मंत्रिपरिषद बरोबर आहे. राज्यपाल कार्यकारी विभागात येतो, मुख्यमंत्री हा पण कार्यकारी विभागात येतो. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे न्यायमंडळामध्ये येतात, त्यामुळे पर्याय क्रमांक चौथा चुकीचा आहे. तर आपल्याला काय विचारलं होतं बघा, खालीलपैकी कोण महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीचा भाग नाही? तर कार्यकारिणीचा भाग नाही मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. पुढचा प्रश्न बघा आता, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणता अनुच्छेद अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देतो? तर हा बघा मूलभूत अधिकार आहे.
मूलभूत अधिकार. मूलभूत अधिकार हे भारतीय राज्यघटनेच्या भाग तीनमध्ये दिलेले आहेत. ते कलम आहेत कलम बारा ते कलम पस्तीस. या मूलभूत अधिकारामधील कलम एकोणतीस आणि तीस ही कलम आहेत सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. एकोणतीस आणि तीसमधलं कलम एकोणतीस आहे ते आहे अल्पसंख्याकांच्या हितांचे संरक्षण करणे आणि कलम तीस आहे अल्पसंख्याकांनी शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार असा आहे. आपल्याला काय विचारलं बघा, शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देते, तर कलम क्रमांक तीस देतं. तर पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.